नांदगाव खंडेश्वर येथील बारी समाज सभागृहात शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी संजीवनी कृषी संजीवनी पंधरवाडा अंतर्गत मौजा ओंकारखेडा येथे शेतकरी सभा व मार्गदर्शन कार्यक्रम कृषी सहाय्यक गायत्री देशमुख यांनी आयोजित केला. यामध्ये प्रमुख उपस्थिती तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुखदेवराव दुधे हे होते. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर प्राध्यापक दुर्गे सर यांनी शेतकऱ्यांना खरीप हंगाम पेरणी, पेरणीच्या पद्धती तसेच तांत्रिक मार्गदर्शन सोयाबीन, तूर, कपाशी पिकावर केलेत. तसेच शेतकऱ्यांच्या अडचणींवर चर्चा करण्यात आली. तालुका कृषी अधिकारी यांनी विविध योजनेवर माहिती दिली. पीक विमा योजनेबाबत शेतकऱ्यांना जागरूक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पुरुषोत्तम वंजारी साहेब तसेच आभार प्रदर्शन गायत्री देशमुख, कृषी सहाय्यक नांदगाव यांनी केले. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.